साहेबांनी पकडली आज पकडली तर साहेबांनी तुम्हाला दंड किती केला आता दंड साहेबांनी आजीला वीस हजार दंड केलाय आजी तुमची गाडी कशाला आता भंगारच्या धंद्याला आजीची गाडी वाहते पंढरपुरात आजी भंगार गोळा करते या गाडीत भंगार तर आहे का बघा आजी दाव तुमचा भंगार गाडीत भंगार नाही मोकळी गाडी आहे बघा या आजीच्या गाडीत भंगार नाही काय नाही मोकळी गाडी आहे या आजीच्या गाडीला भंगार गोळा करणाऱ्या साहेबानं पंचवीस हजार रुपये वीस हजार रुपये दंड केलाय केला यांची दयामाया करून काहीतरी एक दहा हजार तर दंड अधिकाऱ्यांनी कारवाई मोठ्या मोठ्या लोकांच्या गाड्या बाहेर अधिकारी पकडत नाही खडी किरचर वाहतात सिमेंट वाहतात लोकांड वाहतात वाळू वाहतात अनेक गाड्या बाहेर मार्केटमध्ये अडवत नाही गोर गरीबा करून तर माझी गाडी अडवली ती आणि यांचा धंदा कशाचा आजी बंगारचा धंदा आहे पोरच एक गाडी आहे ही शेतकरीची गाडी आहे त्या गाडीत पाईप त्या शेतकऱ्याच्या ड्रिफ्ट सामान आहे त्या गाडीची किंमत एक लाख होईल त्या गाडीला दंड केलाय पंचवीस हजार रुपये आणि त्या गाडीत माल नाही काय नाही त्या गाडीला एवढा दंड केलाय मला एकच म्हणत आहे साहेब तुम्ही दंड करा नियमानं करा करा पण तुम्ही नेम गोर गरिबाच्याच गाडीला नियम आहे का माझी भरायची कॅपिसिटी बी नाही आहे तेवढी माझ्या घरात गरीब माणूस बी नाही राबणार बारकी बारकी नातू नातोंडाय मी आपली करून खाती आली नातवंड घेऊन तरी मला एवढा दंड केला आहे माझी विनंती आहे तालुक्याच्या आमदारला प्रतिनिधी आमच्या तालुक्याचा समाधान दादा उतडे यांनी येणाऱ्या अधिकारी आरटीओ अधिकाऱ्यांना विनंती करा की तुम्ही सामान्य शेतकरी बघून दंड करा बारक्या लोकांना दंड करताय तुम्ही भंगारवाला गोळा करणाऱ्याला दंड करताय भंगारवाला तो सामान्य शेतकरी आहे ड्रे पाईपा वाहतोय पाईप आणत शेत जाळं लागले त्याचं त्याला एवढा दंड केलाय माझी विनंती आहे या सोन टक्के साहेबाला तुम्ही मोठ्या मोठ्या बड्या बड्या लोकांच्या गाड्या वाळू बिळू वाहणाऱ्या सिमेंट वाहणाऱ्या स्टील वाहणाऱ्या खडी क्रिचल त्यांचं काय हप्त चालू आहेत का मग त्यांच्या गाड्या पकडून नाहीत आणि एका भंगारवालीची गाडी तुम्ही अडवून आणून टिप्पीत लावताय एका शेतकऱ्या पायपा उन्हाय रकाटात ऊस जागत त्याची गाडी आणून लावताय माझी विनंती आहे साहेबांना तुम्ही जर खरंच अधिकारी असाल तर बोक्या लोकांच्या गाड्या आणून लावा एस टी महामंडळात